पुढची एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. राज्यात आगामी काळात महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांसंदर्भात Shiv Sena पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी पक्षाच्या मंत्र्यांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये Eknath Shinde यांनी सर्व मंत्र्यांना स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका महायुतीतच लढायच्या आहेत ही भूमिका ठेवा असे आदेश दिलेले आहेत. जिथं काही जुळून येत नसेल तिथे मैत्रीपूर्ण लढत करू असं देखील शिंदे म्हणाले. यावेळी शिंदेंनी प्रत्येक मंत्र्याला दिलेल्या जबाबदारीचा आढावा घेतलाय. तर निवडणुका महायुतीतच लढवायच्या ही भूमिका ठेवा असे मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत. त्याबरोबरच स्थानिक स्वराज्य संस्था त्यात महानगरपालिका देखील महायुतीमध्येच आपल्याला लढायच्या आहेत. जिथे काही जुळून येत नसेल तिथे शेवटचा पर्याय म्हणून मैत्रीपूर्ण लढत करू असे आदेश हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपल्या मंत्र्यांना दिलेत.